आदरणीय रावसाहेब जिबू, आपल्या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आदरणीय किशोर बारावकर, आपल्या नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक आदरणीय सूरजभाई वाघ, ज्यांनी आपल्याला मला वाटतं रास्त किमतीत प्लॉट दिलेला असेल, रास्त किमतीत दिला आहे ना, असे आदरणीय ठेपडेजी, या समाजाचे आपल्या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय भगवान भाऊ, अध्यक्ष साहेब नाना, आणि जे गेल्या तासभरापासून आपलं सगळ्यांचं मनोरंजन करताय असे ब्याऐंशी वर्ष. कसलं भूमिपूजन होतं मला माहित नाही, मंदिराचं होतं का सभामंडपाचं होतं, पण भूमिपूजन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आज खऱ्या अर्थाने अतिशय मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की या पाचोरा शहरामध्ये अनेक असे लहान लहान समाज आहेत की ज्या समाजाला समाजाची एक अतिशय चांगल्या पद्धतीची एकी आहे. प्रत्येक समाज हा हातावर मोलमजुरी करणारा हा समाज आहे आणि त्याच्यातून दोन पैसे कमवून आपला उदरनिर्वाह करणारा हा समाज आहे. आणि अशा या समाजाला नेहमी असं वाटतं की आपल्या समाजाचं कुठेतरी एक वास्तू असावी, त्या वास्तूमध्ये आपले दर वर्षाचे सगळे प्रोग्राम त्या ठिकाणी व्हावे, या समाजाची कुठेतरी एक बैठकीसाठी व्यवस्था असावी, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण गेल्या दोन चार वर्षापासून या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातले जेवढे छोटे छोटे समाज होते त्या प्रत्येक समाजाला आपण सभामंडप देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातून मला वाटतं सगळ्या समाजाची एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था या पाचोरा शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल किंवा भडगाव शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या विषयातून सुतार समाज कुठेही बाजूला राहता कामा नये किंवा मागे राहता कामा नये, म्हणून आज आपल्या सगळ्यांचे लाडके विश्वकर्मा यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी आपल्याला या ठिकाणी जाहीर करतो की जे भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे त्या भूमिपूजनाला सभा मंडपासाठी पंधरा लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करू. आणि तो मंजूर केल्याच्या नंतर मला वाटतं, अरे वकील साहेब तुमचं नाव राहून गेलं, सॉरी वकील साहेब नवनिर्वाचित आपले पॉपचे नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे पंधरा लाख रुपये आपल्याला या ठिकाणी मी निधी मंजूर करतोय. आणि त्या पंधरा लाख रुपयामध्ये मला असं वाटतं की आपण, मी भलेही आणखी पाच एक लाख रुपये वाढवेल, पण विश्वकर्मा हे आपलं सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचं मंदिर देखील आपल्या या परिसरामध्ये असावं म्हणून पंधरा लाख रुपये सभा मंडपासाठी आणि पाच लाख रुपये त्या मंदिरासाठी. खरं म्हणजे मला मंदिराला निधी देता येत नाही, पण आपण सभामंडपाच्या माध्यमातून तिथेच ऍडजस्टमेंट करून आपल्याला कसं मंदिर देखील उभं करता येईल त्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू, अशी ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. मी जास्त वेळ घेणार नाही, पण खरोखर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानेल, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देईल की तुम्ही सगळ्यांनी मग ते विधानसभेला मला वाटतं आपण सगळेजण एकदा भेटलो आणि त्या विधानसभेच्या म्हणजे इलेक्शनच्या आधीच मी मला वाटतं सगळ्या समाजाला कमिटमेंट केलेली होती, पण त्यावेळेस आपल्याजवळ जागा नव्हती, जागेची व्यवस्था नव्हती. परंतु आज तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन एक छान असा प्लॉट दहा बारा हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट या ठिकाणी घेतला आणि नशीब असं की जो प्लॉट घेताना तुम्ही ओपन स्पेसला लागून घेतलेला आहे, त्याच्यामुळे या प्लॉटच्या बरोबरच ही ओपन स्पेस सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कामी येणार आहे. त्याच्यामुळे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय तुम्ही या ठिकाणी घेतला. तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जास्त वेळ घेत नाही, पण तुम्हाला सगळ्यांना आजच्या या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, आमच्या हातून भूमिपूजन केलं, आमचा सगळ्यांचा जाहीर सत्कार केला, त्याबद्दल सर्व समाजवासियांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा परत माझ्या हिशोबाने आप्पासाहेबांनी जे देणगी या ठिकाणी जाहीर केलेली आहे त्या प्रत्यर्थ एकदा जोरदार टाळ्या होऊन. यानंतर मी राव साहेबांना विनंती करतो.